केंद्र सरकारच्या धोरणामुळे शेतकरी व कष्टकरी कामगारांचे खूप नुकसान झाले आहे. वाढवण बंदरामुळे अनेक गावे प्रस्थापित होणार असून मच्छीमार समाजाचे खूप नुकसान होईल. त्यामुळे वाढवण बंदर रद्द करण्याच्या विरोधात सर्वांनी एकजुटीने लढा दिला पाहिजे, असे उद्गार शेतकऱ्यांचे नेते रघुनाथ दादा पाटील यांनी जाहीर सभेत काढले. भारतीय जीवन व पृथ्वी रक्षक चळवळीचे निमंत्रक ॲड गिरीश राऊत यांनी दादर येथील धुरू हॉलमध्ये वाढवण बंदर रद्द करा या व इतर मागण्यांसाठी देशातील मान्यवरांची नुकतीच एक संयुक्त सभा आयोजित केली होती. पर्यावरण अभ्यासक ॲड गिरीश राऊत यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की वाढवण बंदर, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प, बारसू रिफायनरी अशा महाकाय प्रकल्पांमुळे पृथ्वीच्या पर्यावरणात दुरुस्त न होणारा हस्तक्षेप होणार आहे. महाविकासासाठी राजकीय क्षेत्राने औद्योगिकरणाच्या रूढ चौकटीत विचार केल्याने परिस्थितीचे गांभीर्य लक्षात येत नाही. विकासाचे मॉडेल म्हणून देशापुढे ठेवलेले गुजरात बुडाले व बडोदा जाम नगरातील उच्चभ्रू वस्त्यांसह इतरही शहरात मगरीचा संचार सुरू झाला, ही गोष्ट बोलकी आहे. महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे उपाध्यक्ष रामकृष्ण तांडेल म्हणाले, वाढवण येथे खोल समुद्र असल्यामुळे चांगल्या प्रकारची मच्छी मिळते. वाढवण बंदर झाल्यास मच्छीमारांचे खूप नुकसान होणार आहे. त्यामुळे मच्छीमार समाज या वाढवण बंदराला शेवटपर्यंत विरोध करणार आहे. सागरी जीवशास्त्र डॉक्टर शशिकुमार मेनन यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितले की वाढवण बंदर करू नये असा अभ्यासकांचा व शास्त्रज्ञांचा अहवाल असतानाही बंदराचे भूमिपूजन झाले आहे. या ठिकाणी समुद्रात 30 मीटर पाण्याची खोली असल्यामुळे मोठ्या बोटी लागू शकतात. त्यामुळे केंद्र सरकारने वाढवण येथे पोर्ट बनवण्याचा विचार केला आहे. मात्र या पोर्टमुळे मच्छीमार समाज व स्थानिक लोकांचे खूप नुकसान होणार आहे. महाराष्ट्र हिंद मजदूर सभेचे माजी सरचिटणीस सूर्यकांत बागल यांनी सांगितले की समुद्रात भर घालून या बंदरांसाठी 5000 एकर जागा सरकारने ताब्यात घेतली असून या ठिकाणी वाढवण बंदर झाल्यास आवश्यक असणारी रस्ते, वाहतूक व इतर सुखसोयी जमिनीवरच होणार आहेत. त्यामुळे अनेक गावे प्रस्थापित होतील. या सभेला ज्येष्ठ कामगार आदी नेते मान्यवर उपस्थित होते.